नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आजचा व्हिडिओ आहे तुमचं मनापासून आभार मानण्याचा. आपलं हे चॅनल सुरू करून अवघे 2 महिने पूर्ण झाले आणि एवढ्या कमी कालावधीत आपण 1000 सबस्क्रायबरचा टप्पा गाठू शकलो. खरं सांगायचं तर याचं श्रेय जातं ते फक्त तुम्हालाच. हे सगळं शक्य झालं तुमच्या प्रेमामुळे आणि तुम्ही केलेल्या सपोर्टमुळे. 2 सप्टेंबर 2025ला आम्ही या चॅनलवर पहिला व्हिडिओ टाकला होता. मला वाटलं होतं बहुधा आपल्या कुटुंबातील लोकच व्हिडिओ पाहतील, पण पहिल्याच व्हिडिओला तुम्ही दिलेला प्रतिसाद पाहून मी थक्क झालो. आजही तुमच्यातले अनेक जण पहिल्या दिवसापासून आमची साथ देत आहेत आणि बघता बघता अवघ्या 2 महिन्यात आपण 1000 जणांचा सुंदर असा परिवार तयार झालो. मी जेव्हा पहिल्यांदा इथे जर्मनीत आलो, माझ्यासाठी सगळंच काही अगदी नवीन होतं. माझं मूळ गाव परभणीतील सोनपेठ आणि आईवडिलांनी पोट भरण्यासाठी मुंबईला गेलेलं स्थलांतर आणि त्यानंतर ठाणे शहर, अशा छोट्या आणि खडतर भागातून आणि प्रवासातून आलेला मी. माझ्यासाठी हे सगळं एक वेगळ्या जगासारखंच होतं. पण या वेगळ्या जगात आलो तरी मनात एक गोष्ट होती की आपली संस्कृती, आपला साधेपणा आणि आपली ओळख कधीच हरवू द्यायची नाही. हळूहळू सगळं जमायला लागलं आणि सगळं सुरळीत होऊ लागलं. फावला वेळात काहीतरी करावं असं वाटलं, पण ते असं करावं की आपल्या संस्कृतीशी आणि लोकांशी जोडलेलं असलं पाहिजे आणि याच विचारातून या चॅनेलचा जन्म झाला. मी सुरुवातीलाच ठरवलं होतं, आपण जे काही दाखवायचं ते अगदी खरं दाखवायचं आणि याच विचाराने आम्ही व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केली. आणि त्यानंतर फक्त 4 लॉंग व्हिडिओ आणि 12 शॉर्ट व्हिडिओजमध्ये आपण 1000 सबस्क्रायबरचा अवघ्या 2 महिन्यामध्ये टप्पा गाठू शकलो. बऱ्याचदा तुम्ही कमेंट्स खूप आपुलकीने लिहिता. कोणी म्हणतं तुमचं बोलणं खूप छान आहे, कोणी म्हणतं तुमच्या व्हिडिओतून भारती पण जाणवतं. काही जण सूचना देतात, सजेशन देतात आणि तुम्ही सगळेजण भरभरून आशीर्वाद देतात. हे सगळं वाचताना असं वाटतं तुम्ही प्रेक्षक नाहीत तर तुम्ही आमच्या जवळचेच कोणीतरी आहात. तुम्ही केलेल्या कौतुकांबद्दल असं वाटतं आम्ही योग्य दिशेने जातोय. तुमचं हे प्रेम शब्दात व्यक्त करणं माझ्यासाठी फार कठीण आहे. या चॅनलची सुरुवात केली तेव्हा एकच उद्देश होता, लोकांना चांगलं कंटेंट दाखवायचं आणि आपल्या मायभूमीसाठी आणि आपल्या लोकांसाठी काहीतरी करायचं. आजचा क्षण माझ्यासाठी तेवढ्याच आनंदाचा आणि तितक्याच जबाबदारीचा आहे, कारण तुमच्या अमाप प्रेमामुळे माझ्यावरची जबाबदारी आणखीन वाढली आहे आणि त्यासाठी आम्ही सुद्धा जोमाने कामाला लागलो आहोत आणि चॅनलवर लवकरच छान छान गोष्टी येणार आहेत. शेवटी एवढंच म्हणेन, तुम्ही केलेल्या अमाप प्रेमाबद्दल तुमचं मनापासून आभार. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्यावर राहू देत.